गुन्हा आला विटेवरी पितांबरधारी सुंदर जो, डोळे कान त्याच्या ठाई मन पाय राव, गुन्हा आला विटेवरी. ऐका, देणगी विभागाच्या टेबलावर बसणारे खाली बसा बरं. देणगी विभाग खुर्च्यावरची माणसं खाली बसा, कारण ते शिस्त लागायला पाहिजे. आणि आता कीर्तन पावती भरायची नाही, खाली ऐकायचं, श्रवण करायचं, तो महत्वाचा लाभ आहे. गुन्हा आला विटेवरी आणि कीर्तनाला बसत जा तरुण मंडळी, नुसती घर बसून त्या काय पदार्थ पडायचं मग. गुन्हा आला विटेवरी पितांबरधारी सुंदर जो, महाराज म्हणतात जो गुन्हाला आलेला आहे, जो विटेवर उभा राहिलेला आहे, ज्याने पितांबर धारण केलेला आहे आणि जो अतिशय सुंदर आहे, त्या स्वरूपाच्या ठिकाणी हे डोळे कान आणि मन हे राहो. पहिल्या चरणाचा आपण थोडक्यात विस्तार करणार आहोत. महाराज म्हणतात तो गुणाला आलेला आहे. गुणाला म्हणजे तो आकाराला आलेला आहे, रूपवान झालेला आहे.
आला नावारूपा, नावारूपाला तो परमात्मा आलेला आहे, म्हणजे गुणाला आलेला आहे. गुण शब्दाचा दुसरा अर्थ होतो, गुण म्हणजे आकर्षकता, आकृष्टता. गुण म्हणजे कला विशेष, कला विशेषाला गुण असं म्हणतात. ते सर्व घेऊन तो परमात्मा या ठिकाणी आलेला आहे. आता गुण शब्दाचं थोडक्यात आपल्याला चिंतन करायचं. गुण आला म्हणजे त्या परमात्म्याकडे अनेक प्रकारचे गुण आहेत, अनेक आहेत. अनंत म्हणते माझ्या स्वामीचे अनंत गुण त्या ते म्हणून या. संजय सुद्धा धृतराष्ट्राला सांगतात, ऐसे भक्त चकोर चंद्रे तेच त्रिभुवन एक नरेंद्रे बोलले गुण समुद्रे संजय म्हणे. भगवान हा गुणाचा समुद्र आहे. समुद्रात किती पाणी आहे याचा आजपर्यंत पत्ता लागलेला नाही, बरोबर आहे का नाही? जे पत्ता लावायला गेले तेच बेपत्ता झाले, बरोबर आहे का नाही? त्याच्यावर भगवंताच्या गुणाचा पत्ता लागत नाही. अरे वेदाला लागत नाही, शास्त्राला लागत नाही, पुराणाला लागत नाही, ब्रह्मदेवाला लागत नाही, भगवान शेषाला लागत नाही. तुमच्या आमच्यासारख्याला काय 4 दिवस 8 दिवसात कीर्तनात लागणार गुणाचं वर्णन करताय? असा तो गुणाला आलेला आहे. आता भगवान परमात्म्याचा एक गुण आहे आकर्षकता, म्हणजे आकृष्टता, खेचून घेणं. वेधी आणि कास ऐसा दया अंगी कस, तुकाराम महाराज म्हणतात ना, तो परमात्मा वेधून घेतो. पाहिली या वेध लावे वैसे दिली जोडून, वेध देव मन तयाचे गुणी. त्याच्या त्या गुणाच्या योगाने मनुष्याचं मन वेधलं जातं. पाहिला नंदाचा नंदन तेने वेधी गेले मन. सांगण्याचं तात्पर्य भगवंताचा हा गुण आहे. कशाचा गुण आहे? आकर्षून घेण्याचा. असा हा भगवान परमात्म्याचा गुण आहे. तुम्ही म्हणता थोडं याच्यावर थोडा विस्तार, आकर्षून घेण्याचा गुण, आकृष्टता भगवान परमात्म्याकडे. त्याचं कारण असं आहे, एका वेळेला त्या ऋषीच्या शापानं स्वर्गाची संपत्ती त्या क्षीरसागरामध्ये पडली, बरोबर आहे. इतिहास म्हणतो समुद्र मंथनाचा प्रसंग सगळ्याला माहित आहे, बरोबर. त्या समुद्र मंथनाचा प्रसंग तेव्हा असं ठरलं की त्या समुद्र मंथनाचं घोषवण करायचं, त्याच्यात ती पडलेली संपत्ती काढायची. मग दैत्य आणि देव यांनी युती केली. करतात ना राजकारणामध्ये युती, आपण आपल्याला खुर्ची मिळावी म्हणून युती करतात. तसं ते म्हटले आता हे काही कामाचे नाही, पण आता गरज आहे म्हणून आपल्याला युती करावं लागेल, त्या शेवटी संपत्ती येणार नाही, कारण ती एकट्या दुकट्याचं काम नाही. एकीकडून देव आणि एकीकडून दैत्य, हा असं ठरलं. मग रवी मेरू पर्वताची, दोरी वासुकी नावाच्या सर्पाची. मग त्यांना देवाने सांगितलं दैत्याला, तुम्ही धरा म्हणे शेप टाकून, शेप टाकून धरा म्हणे. दैत्याला सांगितलं शेप टाकून धरा. दैत्य म्हणजे आम्ही शेप टाकून धरणार नाही. हा ते म्हणजे आम्ही काय हिंदूला कमी का? बरोबर आहे का? कमी नाही पण फक्त हा असं द्या. ते म्हणजे आम्ही काही कमी नाही. बरं दुसरं कारण शेप टाकून आम्ही धरणार नाही. ते म्हणजे का? ते म्हणजे शेप टाकून धरणं म्हणजे कमीपणाचं लक्षण, बरोबर आहे नाही? म्हणून आम्ही धरणार नाही. आणखीन एक शेपूट न धरण्याचं कारण शेपटीकडून. ते मग देव म्हणले का? त्याचं कारण म्हटलं शेपूट असतं निमुळतं, बरोबर आहे की नाही? म्हणजे जर राक्षसाचे हात ओबड धोबड असतात, खरबूड चोपडे नसतात, चोपडे नसतात ना, मऊ नरम नसतात, शेपूट मऊ असतं. आणि यांच्या हातातून आता ते बारीक शेपूट जर सटकलं आणि रस्ती खेच सारखी जर दोरी सुटली आणि जर तुम्ही तिथून थोबडावर पडले, बरोबर आहे का? म्हणून आम्ही शेपूट धरणार नाही. कोण सांगतं हे? दैत्य सांगू लागले ना, आम्ही धरणार नाही, म्हणजे असं कारण. बरं दुसरं कारण शेपूट न धरण्याचं. ते म्हणले ठीक आहे म्हणे, हा काय समुद्र कशाचा आहे? समुद्रात मंथन करायचं ना आपल्याला, तो काय पाण्याचा नाही ना. हा, आणि देवाचे कपडे सुंदर असतात आणि ते कपडे दुधात पडणार, म्हणजे दुधाच्या समुद्रात पडणार ना ते सगळे पडल्यानंतर, ते खूप सुटल्यानंतर, हा मग त्याची जबाबदारी कोणी घ्यायची म्हणजे? मग त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं आम्ही शेपटी धरणार नाही. मग ते म्हणजे धरा कोणाकोण, यांना माहित होतं रशी खेच म्हणजे ते सर्पात ओढता झाल्यानंतर तो विषच वागणार आहे. यांनी युक्ती केली आणि मग त्यांना तोंडाला धरायला लावले, बरं झालं म्हणजे. आणि मग यांनी दैत्यांनी तोंडाकडून आणि त्या देवानं शेपटाकडून असं मंथन चालू केलं आणि शेवटी अमृत आलं. अमृत आलं ना, शेवटी अमृत आलं, पण ते सर्व रसाचं सार असतं, त्याच्यासाठी भांडण चालू झालं. देव म्हणायला लागले आम्हाला द्या, दैत्य म्हणायला लागले आम्हाला द्या अमृत. देव म्हणले तुम्हाला दिले ना सुरा, बरोबर आहे का नाही? नाही म्हणजे आम्हाला सुद्धा अमर होण्याची इच्छा आहे ना, आम्हाला काय मला वाटत का? ते म्हणजे मग त्यासाठी भांडण सुरू झालं. जे देवाकडे त्याला केला होता ते लागले पुढं पळायला, आणि हे ज्यावेळी जे दांडके दैत्यांनी दांडके काढले त्यांच्या मागं पळायला लागले.
भांडण चालू झालं ना, हे धूम पळाले पुढं आणि हे माग, ते पुढं हे माग, कटाळे पळू पळू. मग देवाचा धावा केला, देवा या संकटातून तुमच्याशिवाय आम्हाला कोण सोडवणार आहे? मग त्या नेवाशा जवळ आलं त्यांचं ते पळापळ. आणि मग तिथं भगवंतांनी युक्ती केली, भगवान झाले मोहिनी, बरोबर आहे की नाही? भगवंतांनी मोहिनी रूप धारण केलं, म्हणजे भागवतातली मोहिनी आणि आमच्या रामायणातली विश्व मोहिनी, बरोबर आहे ना? खेचून घेणं, आकर्षून घेणं यांचं काम. ते म्हणजे काय झालं? काय नाही म्हणे आमचं यांचं भांडण चालू झालं. कशासाठी? या अमृतासाठी. ते म्हणजे मला वाटप करता येते, ठीक आहे म्हणजे तुम्ही वाटप करा. मग देवाला एका लाईनला बसवलं, दैत्याला एका लाईनला बसवलं आणि मग त्या मोहिनीनं दैत्याला सुरा पाजली. भावार्थ रामायणामध्ये सुंदर वर्णन आहे. एकाच कलशामध्ये पडदा निर्माण केला, पडदा, आणि एक करून सुरा आणि एक करून अमृत. दैत्याकडे गेले, हा दैत्याकडे गेले की अमृत, सुरा, आणि देवाकडे गेले की अमृत, असं बरोबर आहे की नाही? मग असं त्यांनी पाजलं. पण आता तो आला एक दैत्य इकडे देवाकडे कसा शिरच्छेद केला त्याचा, असं ते सांगायचं नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की सगळ्या भगवंताने त्यांना आकर्षून घेतलं. हा भगवान परमात्म्याचा गुण आहे, विधी आणि का झालं प्रमाण. हा भगवान परमात्म्याचा गुण आहे, आकृष्टता, आकर्षकता आणि अलौकिकता. असा भगवान परमात्म्याचा आणखी एक गुण आहे अलौकिकता. या जगताचं निर्माण करण्यासाठी ब्रह्मदेवाची नियुक्ती केली भगवंताने, बरोबर आहे का नाही? म्हणतात याचे नाभिकमय जन्म चतुरागा,
माया सूत्रधारी, माया सूत्रधारी.
आणि अलौकिकतेचा गुणाबद्दल चालला. हा, महिला मंडळ थोडं पुढं सारखा असे बाबाची आज्ञा आहे असंच ना. हा, थोडं पुढं सारखा, कारण मागून लोंढा आलाय <laughs> चंद्रातन पुढं सारखा, पुढं थोडं त्यांना बसायला जागा नाही, सारखा सारखा पुढं. हा हा भगवान परमात्म्याचा कोणता गुण चालू आहे आपला? अलौकिकता. पहिला झाला आकृष्टता, दुसरा गुण भगवान परमात्म्याचा अलौकिकता. म्हणजे लौकिकातलं काही नाही याच्याकडे, सगळं अलौकिक आहे. विषय चाललाय ब्रह्मदेवाने हे सगळं जगत निर्माण केलेलं आहे, बरोबर आहे का? त्याच्यात तुमचं जाईल सगळं सिद्धांत चुकून बसा खाली टपका. आता लाईन शिर बसायचं, शाळेत मुलं बसतात असं. आता शाळेतच लाईन मध्ये बसत नाही, आता जाऊ द्या, असू द्या. अलौकिकता भगवान परमात्म्याचा गुण आहे. भगवान परमात्म्यानं ब्रह्मदेवाला निर्माण केलंय, बरोबर आहे का नाही? पण ज्या जगताला ब्रह्मदेवाने निर्माण केलंय त्या ब्रह्मदेवाला ह्यानी निर्माण केलंय, ही अलौकिकता आहे, बरोबर आहे का नाही? ही अलौकिकता आहे. उदाहरणाने समजून सांगायचं झालं, मनो आणि शतरूपा जिनते भय नरसृष्टी अनुपा दंपती धर्म आचरण का अजो गाव सृष्टी जिन कैले का स्वयंभू म्हणून. त्या स्वयंभू म्हणून तपश्चर्या केली व राजा होते, राज्य सोडून दिलं, देवाच्या प्राप्तीसाठी वनात निघून गेले, अनेक वर्ष तपश्चर्या केली, देव देवता सर्व प्रसन्न झाले, परंतु शेवटी नारायण प्रसन्न झाले आणि काय सांगितलं वरंभूही भगवान परमात्म्याचं ते सावळ सुंदर मनोहर असं रूप पाहून त्यांनी सांगितलं की देवा, तुझ्यासारखा पुत्र आमच्या पोटी जन्माला यावा. काय मागितलं त्यांनी? तुझ्यासारखा पुत्र आमच्या पोटी जन्माला यावा. तेव्हा देवाने सांगितलं हे शक्य नाही. का शक्य नाही? त्यांनी सांगितलं माझ्यासारखा जगात कोणीच नाही. आपू सरीस खोजो कह जाई नृपत वतनय होगमय आई. मी माझ्यासारखा शोधू कुठं, कारण तो नाहीच ना, निर्माणच झालेला नाही माझ्यासारखा. म्हणून मी काय करेन, हा, मी स्वतःच तुमचा पुत्र होऊन जन्माला येईल. म्हणजे ही भगवान परमात्म्याची अलौकिकता आहे, हा भगवान परमात्म्याचा गुण आहे. आणखीन एक भगवान परमात्म्याचा गुण ज्ञान. भगवान परमात्म्याकडे ज्ञान आहे. ज्ञान कशात आहे? वेदामध्ये, बरोबर आहे की नाही? हा, पण या वेदाला ह्याने शिकवलंय, कोणी? देवाने शिकवलं ना. आता मला सांगा, मास्तर गुरुजीने शिकवलं असतो का पोरगा गुरुजीने शिकवलं असतो? काही गुरुजीला शिकवतो का पोरगा गुरुजीला शिकवतो? अहो हा गुरुजीच पोराला शिकवतो ना. मग वेद ह्याच्यापासून निर्माण झाला, मग वेद ह्याला शिकवेल का ह्यानेच त्याला शिकवलंय? ह्यानेच त्याला शिकवलंय ना. ही अलौकिकता आहे, बरोबर आहे का नाही? बघा एवढं भगवान परमात्म्याकडे ज्ञान असून गुरुगृह गये पढन रघुराई, अल्पकाल विद्या सब आई, ज्याकी श्वास सहज श्रुती चारी, तो हरी पढय कौतुक भारी. हे तर कौतुक आहे भगवान परमात्म्याचं, ही अलौकिकता आहे. असू द्या. आता दुसरे गुण सांगायचा परमात्म्याचा. हा हे ज्ञान नावाचा गुण आहे भगवान परमात्म्याचा. भगवान परमात्म्याकडे सारथ्य नावाचा एक गुण आहे. सारथ्य करण्यामध्ये बाबा तीनच लोक आहेत. कोण? एक राजा, काय नल राजा, नल. दुसरा शल्य, जो कर्णाचा सारथी होता ना, तो राजाच होता, पण कर्ण त्याला सारथी म्हणून यातना करत होता, कारण त्याच्यासारखा सारथी नव्हताच. आणि तिसरे भगवान श्रीकृष्ण. पण नवल पाहणं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देखा नवल तया प्रभूचे, अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्यपण पार्थाचे करीत होते. सारथ्यपण म्हणजे रथ हाकवण्याची कला. हा भगवान परमात्म्याचा गुण आहे, बरोबर आहे का नाही? असे किती गुण आहेत भगवान परमात्म्याकडे? अनेक गुण आहेत, अनेक गुण आहेत, त्याला मापच नाही इतके गुण आहेत. म्हणून असे हे गुण घेऊन त्या ठिकाणी भगवान परमात्मा त्या ठिकाणी आलेला आहे. म्हणून महाराज म्हणतात गुणा आला आणि विटेवरी तो आला आणि विटेवर उभा राहिला. आता विटेवर उभा राहिला त्याचे का नंतर पाहू आपण, थोडा विचार करू. गुणा आला विटेवरी पितांबर धारी सुंदर जो. आता पितांबर शब्दाचं थोडक्यात चिंतन करायचंय. पितांबर म्हणजे पीत अधिक अंबर म्हणजे पितांबर म्हणजे पिवळं वस्त्र, त्याला म्हणतात पितांबर. आता मी काय नेसलोय बाबापूरचे? पितांबर नेसलो काय श्वेतांबर? मी काय जैन समाजाचं नाही, म्हणजे धोतर पांढर आहे ना, बरोबर नाही? देव पितांबर घालतो, ह्या असा पिवळा वरचा कलर, बरोबर आहे का नाही? काही काही तो कसंही घालतात, जाऊ द्या. आता देव पितांबर धारण करतो, त्याचं कारण आहे पिवळा रंग हा शुद्ध सत्वाचा निर्देश करणार आहे. रक्त श्वेत कृष्ण पीत प्रभा भिन्न चिन्मय अंजन सगळे डोळा. रक्त म्हणजे रजोगुण, श्वेत म्हणजे सत्वगुण, कृष्ण म्हणजे तमोगुण आणि पीत म्हणजे शुद्ध सत्वगुण. असा पितांबर भगवान परमात्म्याने धारण केलेला आहे. पितांबर का धारण करतात त्याचं कारण भक्तावर येणारे संकट ते निरसन करण्यासाठी भगवान परमात्मा पितांबर धारण करतात. पहिलं कारण घात आघात निवारी छाया पितांबरे करी. घात आघात निवारण करण्यासाठी भगवान परमात्मा पितांबराचा उपयोग करतात. दुसरं पितांबर धारण करण्याचं एक कारण, भक्त रस्त्याने चालले असता त्यांच्या पायासमोरील खडे झाडण्याकरता भगवान पितांबराचा उपयोग करतात. रस्त्याचे खडे आपण मंडप लवकर झाडीत नाही, बरोबर नाही? सांगावं लागतं हे झाडा ते झाडा, आणि झाड कुठे ठेवते पुन्हा सापडतच नाही. <laughs> असू द्या, म्हणजे भगवान पितांबराचा उपयोग कशासाठी करतात? खडे झाडा करता. लागे पाठवाटी पाहे पाया पितांबरे खडे वाट झाली. पितांबर धारण करण्याचं आणखीन एक कारण, भक्त थकले असतात, शिल्ले असतात, त्यांच्या मुखाचा घाम पुसण्याकरता भगवान पितांबराचा उपयोग करतात. हा काय घेई उचलोनी, घेई उचलोनी पुशे तहान भूक, पुशी माझे मुख पुशी माझे मुख भगवान परमात्मा आपल्या भक्ताला उचलून घेतो, त्याच्या मुखाचा घाम पुसतो. पुशी माझे मुख पितांबरे, तुकाराम महाराज वर्णन करतात.